श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, आज तुम्ही ज्या संकल्पांना पूर्ण करण्यासाठी निश्चय केला आहे, प्रयत्न केला आहे, ते सर्व काही सफलतेत परिवर्तित करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश आहे. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश ऐकत राहा, कारण तुमच्या मनातील ऊर्जा पवित्र होईल. हे ऐकणारे मन ऊर्जावान होईल. सुख, समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण करणारे आशीर्वाद देवाने तुमच्या पुढे दिले आहेत. जर तुम्ही तुमच्या मनातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करू पाहत आहात तर पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी हे ऐकत राहणे महत्त्वाचे ठरणार आहे. देवाचा हा दिव्य पवित्र संदेश तिथेच पोहोचवला जाईल जिथे स्वामींची इच्छा आहे. स्वामी आपल्या भक्तांना स्वतः निवडतात आणि त्यांच्यापर्यंत हे संदेश पाठवतात, कारण संदेशाच्या माध्यमातून मनाला मिळणारी पवित्र ऊर्जा तुमच्या कार्यात तुम्हाला प्रगतीचे मार्ग दाखवू लागते, मनाचे अंतःकरणाचे शुद्धीकरण करते आणि तुम्ही स्वामींचे नामस्मरण करायला अधिक जोमाने आणि प्रयत्नांनी स्वतः प्रयत्न करण्यास तयार होता. देव म्हणतात, आजचा दिवस तुमच्यासाठी खूप काही शुभ आहे, कारण मंगलमय दिन, पवित्र दिन आहे. आज श्री गणेशाची पूजा करणे, विधिवत करणे याला अत्यंत महत्त्व आहे. आज जे कोणी श्री गणेशांचे नामस्मरण करून आपल्या कार्यांना आरंभ करतील त्यांच्या कार्यात विघ्न कधीच येणार नाहीत. त्यांच्या कार्यात ते शुभ परिणाम, यशस्वी परिणाम मिळवू लागतील. जेव्हा जेव्हा तुम्ही तुमच्या मनाला सांगता की मी या कार्यात यशस्वी होणार आहे, विश्वासाने पुढे पाऊल टाकता आणि कृतीवर लक्ष ठेवता, तेव्हा सर्व काही योजनेनुसार सुरू होते. देवाची योजना तुमच्यासाठीच आहे. जर तुम्ही पुढे पाऊले टाकत असाल तर यश तुम्हाला हमखास मिळेल. जो प्रयत्नवादी आहे त्याच्यासाठी रस्ते मोकळे होऊ लागतील, मनातील विघ्न दूर होतील, कार्यातले विघ्न दूर होतील आणि तुम्ही यशाने भरून जाल. देव तुमच्यासाठी नवीन संधी पाठवतो. त्या संधीचे सोने करणे हे तुमच्या हाती आहे. प्रयत्न करत राहा, विश्वासाला सोडू नका, श्रद्धा ठेवा आणि सबुरीने आपले कार्य करत पुढे जा.
प्रत्येक दिवशी काहीतरी नवीन यश प्राप्त करण्यासाठी तुमची झुंज सुरू आहे, तेव्हा प्रयत्न करत राहा, तुम्ही यशस्वी होणार आहात. देव म्हणतात, तुझ्या आर्थिक समस्यांना संपवणारे मार्ग मी तुला दाखवणार आहे. कार्य तुलाच करायचे आहेत, पुढे तुलाच जायचे आहे, पण तुझ्या कार्यांना यश प्रदान करणारे आशीर्वाद हे देवाकडून येत आहे. देवच सर्व काही घडवून आणतो. जर तुझाही विश्वास दैवी शक्तीवर आहे तर आत्ताच होय देवा, माझा तुमच्यावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप कर. कधीकधी तुम्ही कुठल्या गोंधळात असाल, खूप काही मनात प्रश्न असतील, पण त्यातून मार्ग काढून देणारे माझे संदेश तुमच्यापर्यंत येऊन तुमच्या मनातील ते सर्व काही मोकळं करेल आणि तुम्हाला स्वच्छ मनाने सर्व काही निर्णय करता येतील. इतकं मजबूत मी तुम्हाला बनवणार आहे. माझ्या प्रिय बाळा, माझ्या प्रिय भक्ता, मी तुमच्यासाठीच इथे उपस्थित आहे. मनातील सर्व काही नकारात्मकता काढून टाका आणि आपल्या त्या प्रतीक्षेसाठी एक प्रयत्न करा. तुम्ही यशाने भरल्या जाल. कधीकधी मनात खूप विचार येतात, त्यातील काही विचार तुमच्यासाठी शुभ असतात, त्यावर कार्य करणे सुरू करा. तुमच्या जीवनात, तुमच्या आयुष्यात, तुमच्या भवितव्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात ते यशस्वीरित्या पूर्ण होतील. मुलांची काळजी आहे, घरातील व्यक्तींची काळजी आहे. होय, तुमची प्रार्थना मी ऐकत आहे. मुलेही आपल्या मार्गावर पुढे जाऊ लागतील, आपल्या कार्यात दंग होतील. तुम्ही तुमच्या आरोग्याच्या समस्या सोडवण्यासाठी केलेल्या प्रयत्नांमध्ये यशस्वी ठरणार आहात. तुमचे आरोग्य चांगल्या आरोग्यात परिवर्तित करणारे आशीर्वाद आले आहेत. वयानुसार तुम्ही जे काही त्रास पाहत आहात ते हळूहळू संपवण्यात येतील, पण आपल्या शरीराला काही ऊर्जावान ठेवण्यासाठी कार्य करत राहा. ऊर्जावान होण्यासाठी थोडे सकाळी व्यायाम करू शकता किंवा थोडा फेरफटका मारू शकता. त्यामुळे तुमच्या नकारात्मक विचारांनाही तुम्हाला मनातून बाहेर पडण्याची चालना मिळेल. देव म्हणतात, जेव्हा जेव्हा तुम्ही या सुंदर सृष्टीत थोडे फिरता, थोडे त्याकडे लक्ष देता, तेव्हा ही झालेली हिरवीगार सृष्टी तुम्हाला स्वतःकडे आकर्षित करते. पशु, पक्षी, फुलपाखरांचे रंग तुमच्या आजूबाजूला वावरू लागतात. तुम्ही आनंदित होता, तुमचे मन आनंदित होते. त्यामुळे तुमच्या मनातील ताण तणाव कमी होऊ लागतात. तेव्हा आपल्या आरोग्याची काळजी घेताना थोडे फिरणेही तितकेच आवश्यक आहे. शरीराला चालना देत राहा, कारण चालणे हा एक व्यायाम आहे. तो तुमच्या शारीरिक आणि मानसिक आनंदासाठीही तितकाच महत्त्वपूर्ण आहे. मुलं मोठं असतील तर काही जबाबदाऱ्या त्यांच्यावरही देणे सुरू करा. त्यांना काही गोष्टीत शिकवणे, पुढे नेणे हे तुमची जबाबदारी आहे. उद्या काय होणार हे नकारात्मक विचार करू नका, तर तुमच्या सोबतीने त्यांना काही नवीन शिकवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही फक्त त्यांना मार्ग दाखवा, मग बघा त्यांच्याही प्रगतीत तुम्हाला आनंद मिळणार आहे. देव म्हणतात, बाळा, माझे बोल हे तुझ्यासाठी महत्त्वाचे आहेत. तुम्ही ज्या गोष्टींची अपेक्षा ठेवत आहात तेच तुमच्या मार्गात येणार आहे. आर्थिक संपन्नतेसाठी केलेल्या प्रयत्नात तुम्ही यशस्वी होणार आहात. अगदी तुमच्या संपूर्ण कुटुंबाचे आणि तुमच्या संपूर्ण घराची जबाबदारी तुमच्यावर आहे. होय, ती योग्य प्रकारे पार पाडल्या जाईल. तुम्ही यशाने भरल्या जाल. कुणाला अधिक आनंद मिळेल, कुणाला अधिक कार्यात यश मिळेल, तर कधी कुणाला आपल्या एखाद्या नात्यात भरपूर प्रेम मिळेल. ज्या ज्या गोष्टींची तुम्ही अपेक्षा करत आहात ते सर्व काही तुमच्या मार्गात आहे. पुढे चालत राहा. तुम्ही तुमच्या आनंदासाठी तयार केल्या जात आहात. तुमच्या वेदना, ताण, तणाव सर्व काही मी पाहत आहे. ते हळूहळू प्रमाणात कमी होत राहील, पण मनात सकारात्मक विचार करा. प्रगतीच्या दिशेने पाऊले टाकत पुढे जा. परमेश्वराचे नित्य ध्यान, नामस्मरण करत राहा. परमेश्वरा वाचून कुणाचेही काहीही इथे सत्य नाही. तेव्हा परमेश्वर एकच निर्माता, करता आणि सर्व काही रचिता आहे. तेव्हा त्याच्यावर विश्वास ठेवा. मनात नकारात्मकता विचार करणे किंवा निरंतर काहीतरी सकारात्मक विचार करणे हे तितकेच महत्त्वाचे आहे. नकारात्मकता काढून टाकण्यासाठी, दुष्टशक्ती स्वतःच्या दूर ठेवण्यासाठी स्वतःला नकारात्मक न ठेवण्याचे प्रयत्न करा. तितकाच प्रयत्न सकारात्मक दिशेने विचार करण्याचा ठेवा. ज्या काही गोष्टी आजपर्यंत अशक्य वाटत होत्या त्या पूर्णत्वास नेण्याचा एक प्रयत्न करा. नक्कीच यश मिळेल. आशीर्वाद येत आहेत. अत्यंत शुभ परिणाम तुम्ही प्राप्त कराल. स्वामींचा हा पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल, आजचा दिवस त्यांच्यासाठी मंगलमय परिणाम देणारा असेल. श्री गणेशांच्या कृपेने त्यांच्या प्रत्येक कार्यात ते यशस्वी होणार आहेत. सर्व काही सुखपूर्वक, आनंदपूर्वक होईल आणि तुम्ही यशाने भराल. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला शुभता, आनंद प्रदान करो. तुमच्या मुलाबाळांना प्रगतीच्या वाटा देवो. तुम्हाला सुखाने भरपूर करो, आनंदित ठेवो. तुमच्या आरोग्याला चांगले परिणाम देवो. स्वामी माऊलीचरणी हीच प्रार्थना.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.